त्या आईच्या बाबांच्या लग्नाला यायचं हा.
तुम्ही तयार व्हायचं दोघं.
एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? सर्व मस्त आहेत ना? कुठे आले, काय करते बघा, मागे आवाज पण आलाय बॅकग्राऊंडला. आपण बघू आता आपण कुठे आलोय. ओमकारला बघा फुगे फुगत. ओमकारला काय आहे आज जरा सांग सगळ्यांना.
आज माझ्या आई बाबांचं लग्न आहे, आजी आजोबांचं.
अॅनिव्हर्सरी आहे, आपण बघूच नंतर ते. आणि इथे तयारी चालू आहे, इथे यश पण फुगे फुगवतोय. आणि बघा कोण आलंय, किती लांबून आले, जीजू पण आले. बघतोय तू.
आपण बघतोय आईचे तांदूळ झालेत का?
सुरू झालाय, सेटअप पण झालाय आपला. दादा झाली दादा काम.
आणि आता आई बाबांना सांगायला पण आलेत लोक की आई बाबांना आता सांगणार तुमचा बर्थडे करणार आहोत आम्ही.
मग काय बॉम्ब फुटतील.
त्यांना आतापर्यंत त्यांना सांगितलं नव्हतं की तुमचा बर्थडे 50वा करणार, सरप्राईज देणार आहेत त्यांना.
तुम्ही तयार व्हायचं दोघं जण. कधी?
आता लगेच लगेच.
आत्ता.
सरप्राईज आहे बघा, सगळे तयारी करून आले त्यांनी इथे.
आम्ही सगळे मग हे तयार होऊन आले.
मग तुमचा अवतार.
आता वरती आलो आहोत ताईला भेटायला. ताई कशी आहे?
हाय.
आणि जो केक आहे तो ताईनेच केलाय. ताई किती वेळ लागला तरी?
मी दुपारी बसली बनवायला, आता झाला.
हा, आणि ते बबलू बाबा झोपले. निर्वेद झोपेत आहे. निर्वेद ऐका, झोपेत आहे. आता तयारी करून मामीची पण तयारी झाली, चालले ते लोक. काकींची हेअरस्टाईल बांधत आहे
चला चला आता तिचं हे घेऊन जाऊ. हे दे मला.
आणि ते ताई भरवते बाबूला.
आपली पॅन्ट सेम झाली होते तिघांची. ए
तयारी करून
ए.
काकांची पण तयारी चालू आहे, यशांची पण तयारी झाली, जीजूंची पण तयारी झाली.
आमच्या आईच्या बाबांच्या लग्नाला यायचं हा.
अमू चालली आहे आणि तयारी करून आता. आणि ताई बघा इथे करत आहे, अजून घाई झाले जरा. केक रेडी ताईने केलेला, कसा वाटतोय नक्की सांग.
वर खूप गोंगाट चालू आहे इथे आणि आता लग्न लागतंय, दाखवते मी. साहेबा.
हॅलो हॅलो, 1975 साली पार पडलेल्या लग्नामध्ये काही उणीवा राहिल्या असतील, त्या उणीवा भरून काढण्याचा हा कार्यक्रम लग्न आपण साजरा करणार आहोत.
नवरी.
एकम.
त्या मुलगीच आई बाबांचं लग्न अक्षता उडवतात सर्व.
ते गुलाबाची.
मला कसं वाटतंय आता?
एकदम मस्त वाटतं. आम्हाला लहानपणी लग्न झालं ना, आता जो सोहळा झाला.
मग आता पेटवत आहेत आता. लागलंय.
मस्त, एकदम छान.
आई बाबांचं तुमच्या तुम्ही बघितलं तर नव्हतं, पण आता बघितलं, तुमची हौस सुटली ना लग्न बघून?
हा, मग आम्ही नव्हतो ना बघितलं, मग आता बघितलं.
हा, म्हणून बघितलं त्यांनी पण. मला कसं वाटलं?
रील रील रील.
चालू आहे, गप्पा मारते ती, मावशीशी गप्पा मारते. भरवत आहे तिथे आता. लग्न झालं, मस्त वाटतंय. भाऊजी, तुम्हाला कसं वाटतंय लग्न झालं? कसं वाटलं?
मस्त, एकदम मस्त.
झालं लग्न, कसं वाटतंय?
मस्त, छान. जुन्या आठवणींना पुन्हा नवीन उजाळा.
कुठला आहे आता?
You. Happy anniversary to you.
Candle लावायच्या राहिल्या ना, कॅन्डल लावल्याच नाही, कोणाच्या लक्षातच आलं नाही, असं होतं गडबडमध्ये.
गुलाब कसली ओरिजिनल आहेत ना?
आणि आता केक वाटतायत, बसलेत केक वाटत.
तुमच्या संसाराची जोडी वाढत राहो. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढताय. इथे भरायचं पण काम चालू आहे आणि भरवायचं पण काम चालू आहे. मामी सगळ्यांना पेढे भरवते.